ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. काँग्रेस कमिटीचे शहर उपाध्यक्ष सुशील बनपट्टे यांची सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. याचे पत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते व अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. त्यावेळी त्यांचा सत्कारही शिंदे यांनी केला. यावेळी राजकुमार कलकेरी, दीपक जाधव, महेश अलकुंटे, दत्तात्रय अलकुंटे, संतोष इरकल, गोपाळ पाथरूट, श्याम मुद्दे, अशोक यमपुरे, भीमाशंकर बनपट्टे, श्रीनिवास यमपुरे, जयवंत यमपुरे, राहुल भरले, अतिश अलकुंटे, कुणाल भांडेकर, नरेंद्र अलकुंटे व समस्त वडार समाज व चंद्रनील मित्रपरिवार उपस्थित होते.
Okay sir.
नमस्कार, मी सी ए सुशील बंदपट्टे. सर्वप्रथम आमचे नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि आमच्या मार्गदर्शिका, सोलापूर जिल्ह्याच्या प्रथम महिला खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या मनापासून आभार मानतो, कारण माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी आज कार्याध्यक्ष, शहर कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती करून मला शहर आणि जिल्हा स्तरावर संघटन आणि प्रमुख जबाबदारी म्हणून आज माझ्यावर एक मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. या जबाबदारीचं महत्त्व असं आहे की बाबा, येणाऱ्या काळात निवडणुका आहेत आणि सोलापूर शहरातील सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, नळ, रस्ते, गटार, पाणी आहेतच, पण याशिवाय आपल्याला त्यांचं जे आरोग्य आहे, शिक्षण आहे, रोजगार आहे, या पण गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्ही आज बघताय की सिव्हिल मधली परिस्थिती कशी आहे किंवा जे प्राथमिक आरोग्य केंद्र महानगरपालिकेतर्फे चालवले जातात, महानगरपालिकेच्या शाळा असतील, परिवहन काय म्हणू परिवहनाचे साधनं असतील, अशा प्रमुख गोष्टी आहेत ज्यावर मागच्या पाच वर्षात भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमधनं काही काम आपल्याला होताना दिसलं नाही. या उलट त्यांचे जे नगरसेवक आहेत ते कॉन्ट्रॅक्टर होताना आपल्याला प्रामुख्याने दिसले आहेत. त्यामुळे जनसामान्यांचे प्रश्न राहिलेच बाजूला आणि इतर गोष्टींकडेच नगरसेवकांनी लक्ष दिलेलं आहे. तर अशा या परिस्थितीत काँग्रेसवर लोकांनी खूप जबाबदारीने यापूर्वी देखील विश्वास ठेवलेला आहे. मागील पन्नास वर्षात जर तुम्ही बघितलात तर काँग्रेसच्या पक्षानेच सोलापूर शहरकरांच्या मनातले पक्ष म्हणून काम बघितलेलं आहे. अशा सो काँग्रेसचा वारसा असलेल्या या शहरात मला कार्याची संधी मिळाली आणि जनसामान्यांचे प्रश्न सोडवून संघटक अधिक बळकट करण्याचा प्रामाणिक प्रयत्न येणाऱ्या काळात मी करेन. धन्यवाद.